एकता आभूषण या ज्वेलर्सच्या अमरावती, akola आणि परतवाडा येथील तीन प्रतिष्ठानांसह अमरावती विभागातील अनेक ठिकाणी आयकर विभागानं बुधवारी धाडसत्र राबवलं. धक्कादायक बाब म्हणजे अनेक ठिकाणी तीन दिवसानंतरही चौकशी सुरूच होती. मात्र हा सर्वे असून तपासणीनंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं वरिष्ठ पातळीवरून सांगण्यात आलं आहे.
मोहित अटलानी यांच्या मालकीची अमरावती, akola व परतवाड्यासह यवतमाळ इथं एकता आभूषण ही सोने चांदीच्या दागिन्यांची प्रतिष्ठाने आहेत. बुधवारी सकाळी आयकर पथकानं त्यांच्या या प्रतिष्ठानांवर छापे टाकले. त्यासाठी प्रत्येकी सहा अधिकाऱ्यांचा समावेश असलेली तीन स्वतंत्र पथकं तयार करण्यात आली होती. तिन्ही पथकांनी एकाच वेळी हे छापे टाकले. nagpur व नाशिक येथील हे पथक असल्याचं माहिती मिळाली आहे. या कारवाईत त्यांनी स्थानिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही सामील करून घेतल्याचं सांगण्यात आलं आहे. आयकर विभागाचे सहाय्यक आयुक्त सतीश गावंडे आणि निरीक्षक राम प्रवेश यांचा यामध्ये प्रामुख्यानं समावेश होता. दरम्यान हा सर्व्हे असून तपासणीनंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. सध्या काहीच जप्त करण्यात आले नसल्याची माहिती मिळाली आहे.